राम राम मंडळी. अंगाशी मंडळी, आता का नाही मी श्री छत्रपती शिवाजी महाराज इंजिनिअरिंग कॉलेज अहमदनगर इथं आलोय. आणि मंडळी इथं का नाही बघा सगळी तरुण चेहरे आहेत हो. तर तरुण चेहऱ्याकडनं जरा जाणून घेऊया त्यांना काय वाटतंय राजकारणाबद्दल. 2019 आहे, है का नाही? बदल झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे, है ना? बदल झाला पाहिजे का 2019 मध्ये?
झाला पाहिजे.
हा?
झाला पाहिजे.
काय बदल झाला पाहिजे 2019 मध्ये?
2019 मध्ये जे धोरणं आपली सरकार राबवत आहे त्यांच्यामध्ये बदल झाला पाहिजे. कॉमन पीपलचा विचार आपलं सरकार अजिबात नाही करत आहे. देवेंद्र फडणवीस सरकार जे आहे ते सर्वसामान्य लोकांचा विचार न करता फक्त बिझनेस क्लासच्या लोकांचा विचार करत आहे. सामान्य लोकांपर्यंत मदती नीट पोहोचत नाही आहेत.
सरकार देत नाही का हो सामान्य माणसांकडे लक्ष?
काही प्रमाणात देतं, काही प्रमाणात दुर्लक्ष पण होतं. कारण बऱ्याचशा धोरणं जे आलेत ते व्यावसायिकांच्या दृष्टीने जास्त फायदेशीर ठरलेले आहेत आतापर्यंत.
जी काही सध्या कर्जमाफीचं सरकारने धोरण चालू केलं आहे त्याला ते त्यांनी पास करून पण आणखीन कर्जमाफी प्रत्यक्षात लागू झालेली नाही. ती कर्जमाफी लवकरात लवकर लागू व्हावी.
तर मला एक सांगा, मोदी करतील का हो असं सगळं?
मी तर म्हणतो कर्जमाफीचा उपयोगच नाहीये. त्यापेक्षा तुम्ही असं काहीतरी धोरण अंमलात आणा ज्याकरून शेतीचा बेसिकपासून विकास हा प्रगतिशील झाला पाहिजे. शेतीला हमीभाव देणं, रोगराई वगैरे त्यांवर नाही का वेगवेगळ्या प्रकारे कीटकनाशकांचं इन्व्हेन्शन करणं, अजून चांगल्या शेती बाजारपेठा व्यवस्थित करणं, बाजारपेठांमध्ये शेतमालाला स्पेसिफिक भाव देऊन त्यांची किंमत ठेवून किंमत ठरवणं व एक्सपोर्ट मालाला प्राधान्य देणं, मला असं वाटतं. त्यातूनच शेतीचा जास्त करून विकास होईल.
बरं, मग कोण करेल हो ही शेतीचा विकास, मोदी का गांधी?
गांधी.
गांधी करेल का विकास?
कारण मोदीचे बरेच निर्णय चुकलेले आहेत. डिमॉनिटायझेशन झालं, परत GSTचं झालं, तर दोनदा गव्हर्नर चेंज झाला आहे मोदीच्या काळात. हां, त्याच्यामुळे तर मला तर वाटतं राहुल गांधी. कारण पेट्रोलचे भाव बघितले तर आपण ते काँग्रेसच्या काळात किती कमी होते, आता किती झाले. तर डिमॉनिटायझेशनमुळे गरिबाचंच नुकसान जास्त झालं. लाईनीत आपण ऐकलं चेंगराचेंगरीत मृत्यू झाला आहे, तर त्याच्यामुळं गरिबाचा फायदा काहीच नाही झाला. कर्जमाफी तर नुसती घोषणा झाली, शेवटपर्यंत शेवट खालच्या स्तरापर्यंत कोणापर्यंत पोहोचलेली नाही कर्जमाफी तर.
तर मला एक सांगा, नोटबंदीचा फायदा झाला का हो?
हो, ऑफकोर्स नोटबंदीचा फायदा झाला. एकतर भ्रष्टाचार जो आपल्या देशातला, मला असं वाटतं की मला काँग्रेस सरकारचा जर आपण विचार केला तर काँग्रेस सरकारने आत्तापर्यंत सगळ्यात जास्त काय केलं असेल ना तर भ्रष्टाचार केलाय, भ्रष्टाचार केला. आणि तो भ्रष्टाचार जर आपल्याला थांबवायचा असेल, त्याच्यापासून कुठेतरी रोख आणायची असेल तर मला वाटतं की खूप नोटबंदी योग्य प्रकारे चालवली जाते.
मोदी सरकारने पण भ्रष्टाचार केला, नोटबंदी केली, हा सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे. डिजिटल इंडिया ही मोदींनी कन्सेप्ट आणली. BSNL company सोडून जिओला कॉन्ट्रॅक्ट दिला, 1,500 कोटींचा कॉन्ट्रॅक्ट हा जिओला दिला व डिजिटल इंडिया ही कन्सेप्ट आणली. हा कॉन्ट्रॅक्ट देऊन BSNL ही गव्हर्नमेंट कंपनी मोदी सरकारवर आणू शकत होतो का? हा भ्रष्टाचारच झाला.
नोटबंदीचा फायदा झाला का?
नाही, मला नाही वाटत नोटबंदीचा फायदा झालाय, कारण की बरेचसे रिपोर्ट असे आले आहेत की त्याच्यामध्ये सांगितले की जे काळा पैसा होता तर तो परत रिटर्न रिझर्व्ह बँककडे आलेला नाही. जेवढा त्यांनी अंदाज लावला होता की एवढे नोट्स यायला पाहिजे होते बँकमध्ये, तेवढे आलेले नाही आहे. मग त्यांनी ते ट्रान्सफॉर्म करून घेतले ना व्हाईट मनीमध्ये, मग त्याचा काही फायदा झाला नाही असं मला वाटतं.
नोटबंदी जेव्हा केली तेव्हा मोदी साहेबांनी असं सांगितलं होतं, बरेचसे आपण न्यूजपेपर वगैरे जुने रीड केले तर असं कळलं की स्विस बँकेत वगैरे कुठेतरी ब्लॅक मनी ठेवलाय. कुठे तो आणला का? कितीतरी खर्च आलाय नोटबंदीवर. ही नोटबंदी पण आपल्या खिशाला कात्री बसूनच केली ना त्यांनी.
मेक इन इंडियाचा ती जी सिंह होता ते चालणारा सिंह थांबलाय काय?
थोडासा थांबल्यासारखं वाटतोय.
थोडासा म्हणजे काय थांबलाय का नाही?
थांबलाच आहे.
मेक इन इंडियाचा उपयोग झाला का?
नाही, निश्चितच मेक इन इंडियाचा काहीच उपयोग झालेला नाही आहे, कारण की सर्वसामान्य लोकांना मेक इन इंडियाचा काहीच फायदा नाही आहे. ज्या गोष्टी होत्या, जसं आपण रोजचे डेली प्रोडक्ट्स घेतो, मेक इन इंडियात जर का खरंच झालं असतं तर त्यांचे भाव निश्चितच कमी झाले असते, पण ते भाव आहेत तसेच आहेत किंवा वाढलेले आहेत.
मेक इन इंडियाचा उपयोग खरं तर मला असं वाटतं की उद्योगपतींसाठी झाला, त्यांचा ब्रँड वाढवण्यासाठी झाला. पण जगाचा पोशिंदा इकडं दुष्काळग्रस्त परिस्थितीत कुठंतरी मरणाच्या यातना बघतोय आणि जी मुलं आहेत, जी शिक्षण व्यवस्था बिघडत चाललेली आहे, फीस भरण्यासाठी पैसे नाहीत मुलांकडे आणि अशा परिस्थितीत ते त्यांचा ब्रँड करतायत.
मोठ्या प्रमाणात कर्जमाफी झालेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात 4-4 हजार रुपयांची तरतूद करण्यात आली, 6,000 रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे.
मला सांगा, ही कर्जमाफी आणि वर्षाला 6,000 पुरतेत का हो?
नाही पुरत. वर्षाला 6,000 नाही पुरत, महिन्यालाच 3,500चा किराणा लागतोय, तर 6,000 काय पुरणार वर्षाला?
तो मेक इन इंडिया में ही है ना वो मुद्रा लोन, मतलब हमको न्यू स्टार्टअप करना है, बिजनेस स्टार्ट करना है तो उसके लिए लोन देते, वो भी अच्छी कंसेप्ट है मतलब.
मिलता है क्या लोन?
हाँ, मिलता है सर.
मिलता है पक्का?
हाँ, पक्का मिलता है.
नोटबंदीबद्दल जर बोलायचं झालं तर मी मान्य करतो नोटबंदीचा निर्णय चुकला. तो एक धाडसी निर्णय होता जो काँग्रेसने कधी घेतला नाही. काहीतरी देशाचा विकास करायचा असेल तर काहीतरी कडू गोळ्या खाव्या लागतील, त्याशिवाय इलाज नाही, जे काँग्रेसला जमलं नाही.
नोटबंदीमुळे काश्मीरमध्ये जे आपल्या सैन्यावर दगडफेक व्हायची, ज्याच्यात त्यांचे जीव जायचे, या आतंकवादी घटना बऱ्यापैकी प्रमाणात कमी झाल्यात. आणि नोटबंदीमुळे त्यांना सळो की पळो कडून सोडले. जे 500-1000 रुपये घेऊन आपल्या सैन्यांवर ते दगड फेकायचे, भारत तेरे तुकडे होंगे अशा घोषणा देत आपल्या सैनिकांना मारायचे, तो नोटबंदी त्यांच्या तोंडावर सगळ्यात मोठी चपराक आहे.
नरेंद्र मोदींविरुद्ध जे काही विरोध एकवटले ते का एकवटले, त्याचं कारण काय? नरेंद्र मोदींनी जो विकास केला तो विकास लोकांना जर आवडलाय त्याच्यामुळे ते निवडून देतील. जर हे सगळे एकत्र नाही झाले तर यांचं काहीच राहणार नाही, यांचा बोरी बिस्तर सगळं आवरून त्यांना घरी जावं लागेल.
सर, मी स्वतः एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि भारत हा एक शेतीप्रधान देश आहे. आपल्या देशात जेवढे पण सरकार झालेत तेवढे सगळे आतापर्यंत सर्वाधिक मतदान हे शेतकरी प्रवर्गाचं असतं. आणि मोदी सरकारला पण आपण काँग्रेस सरकारला काहीतरी पर्याय म्हणून 2014साठी लोकांनी निवडून दिलेलं आहे आणि त्याच्यात सगळ्यात मोठा मतदान करणारा घटक हा शेतकरी होता, जो की मोदी सरकारवर पूर्णपणे नाराज आहे.
त्यांच्याबद्दल काहीही निर्णय झालेले नाही आहेत. शेतकरी हा काँग्रेसच्या काळात जितका सुखी होता तितकाच मोदी सरकारच्या काळात दुखी आहे.
ह्या ठिकाणी का नाही सगळ्या तरुण जी आहे ते तरुण सगळी त्यांच्याकडनं आपण मतं जाणून घेतली. पण मंडळी आता पुढच्या गावाला जाऊया. पुढचा टप्पा तुमच्या गावातला आहे. आलोच तुमच्या गावात.